Pimpri Chinchwad आयुक्तालयातील रावेत पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या हॉटेल शिवराजमध्ये जेवण करत असणाऱ्या ग्राहकावर धारदार कोयत्याने सपासप वार करण्यात आले होते. तर या घटनेनंतर सदरचे आरोपी हे फरार झाले. तर आता ग्राहकावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या दोन आरोपींना रावेत पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तुषार वैजनाथ सोनवणे वयवर्ष तेवीस, राहणार दर्शन पार्क, औंध, पुणे, तसेच वैभव उल्हास शिंदे वयवर्ष सव्वीस, राहणार गायकवाड नगर, पुनावळे, तालुका मुळशी असे अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींची नावे आहेत. या गुन्ह्याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार मोहित टुनटुन सिंग वयवर्ष तेवीस, राहणार चिंतामणी चौक, वाल्हेकरवाडी, चिंचवड हे आपल्या दोन मित्रांसह देहू रोड कात्रज हायवे लगत असलेल्या हॉटेल शिवराज येथे जेवण करण्यासाठी आले होते. तेव्हा मोहित हे आपल्या मित्रांसोबत हसत असतानाच त्यांच्या शेजारच्या टेबलवर बसलेला तुषार व वैभव यांना त्याचा राग आला. तर तू आमच्याकडे पाहून का हसतोस असा जाब या दोघांनी मोहितला विचारला. याच दरम्यान पाहता पाहता तिघांमध्ये वाद सुरू झाला. तर आपल्या सोबत असलेल्या धारदार कोयत्याच्या मदतीने तुषार याने मोहित याच्या मानेवर सपासप वार करत जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात मोहित गंभीर जखमी झाला असल्याचे लक्षात येताच या दोघांनीही तेथून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच रावेत पोलिसांनी तत्परता दाखवत जखमी असलेल्या मोहितला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले. तर दुसरीकडे हॉटेल शिवराजमध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात घडलेली संपूर्ण घटना कैद झाली. याच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावरून पोलिसांनी या दोघांचा शोध घेत त्यांना ताब्यात घेतलंय. याबाबतचा अधिक तपास आता रावेत पोलीस करत आहेत. आपला आवाजसाठी ब्युरो चीफ समीर शेख, Pimpri Chinchwad.
माझं नाव प्रणील अशोक रोकडे, राहिला देहूरोड. आम्ही रात्री जेव जेवण करायला गेलतो शिवराज हॉटेलला. मा माझ्या मित्राचं नाव मोहित सिंग, याच्यावर वार झालेले आहेत. अ, दोन जण होते आणि अचानक मा मारहाण चालू केली त्या लोकांनी.
कशासाठी अ, काही वाद झाला होता का?
नाही, यापूर्वी कशासाठीच वाद नव्हता झाला.
मारणारा जो इसम आहे त्याला ओळखता तुम्ही?
नाही, बिलकुल नाही.
मग, अ, कशाने मारहाण केली?
ते एक धारदार अ, हे काय म्हणतात त्याला, कोयता होता, कोयता.
आणि किती वार झाले?
त्याच्यावर एक सहा सात वार केले त्यांनी.
दिनांक वीस चार तेवीस रोजी हॉटेल शिवराज इथं संध्याकाळी अकराच्या दरम्यान त्यातील जखमी मोहित टुनटुन सिंग हा जेवण करण्यासाठी गेलेला होता. त्याच्या शेजारच्या टेबलवर तुषार सोनवणे आणि वैभव शिंदे असे दोघ जण जेवत बसले होते. जेवत अस- बघत अस- जेवत असताना मोहित टुनटुन हा हसत होता आणि जेवताना मित्रांबरोबर गप्पा करत होता. त्यातले आरोपी आहेत, त्यांना असं वाटलं की ते आमच्याकडे बघूनच हसतायत, म्हणून तो हसतोच का बघून, म्हणून ते उठला आरोपी आणि डायरेक्ट फिर्यादीच्या डोक्यात कोयत्याने वार करायला सुरुवात केली. सहा ते सात वार केले त्यांनी. यात ते गंभीर जखमी झालेले आहे आणि जखमी झाल्यानंतर तात्काळ त्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं.
अ, संपूर्ण पुण्यामध्ये किती लोकांना आपण अ, अ, आता सध्या ताब्यात घेतलं आणि काय केलं?
घटना घडल्यानंतर तत्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तीनशे सात म्हणजे खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तत्काळ तीन ते चार तासामध्ये आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत.